त्यावेळेला आमच्या कृष्णानं अर्जुनाला अठरा अध्यायामध्ये उपदेश केला महाराज. पण आमच्या अर्जुनाचा मोह संपला नाही. अर्जुनाचा मोह संपलाच नाही. शेवटी कृष्ण परमात्मा निराश झाले. कृष्ण परमात्मा निराश झाले आणि अठराव्या अध्यायात त्रेसष्टावा श्लोक गीतेचा, ईश्वर सर्वभूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वयंत्राणि तंत्ररूढानि मायाः. आमचा कृष्ण परमात्मा निराश झाला. सांगितलं किती सांगू तुला अर्जुना, आता असं कर, त्या ईश्वराला शरण जातो, त्याच्याशिवाय तुझा भ्रम, तुझी भ्रांती दूर होणार नाही. ईश्वर सर्व भूतानां, ईश्वर म्हणजे भगवान शिव. अठराव्या अध्यायात माझ्या कृष्ण परमात्मानं अर्जुनाला उपदेश केला केला केला, भ्रम निघाला नाही. शेवटी त्याला शरण जा म्हणून सांगितलं. गीता सांगितली, उणीव राहिली. आणि आमच्या भागवतामध्ये मरण टाळण्यासाठी भागवत ऐकलं. भागवत मरण टाळण्यासाठी ऐकलं. परीक्षिती राजानं एका ऋषीच्या गळ्यामध्ये साप टाकला मेलेला. त्या ऋषीच्या मुलानं सरोवरामध्ये स्नान करत असताना अंतर ध्यान करून पाहिलं की एका राजानं साप माझ्या वडिलाच्या गळ्यात टाकलाय मेलेला. तिथूनच कडकडीत शाप दिला पाणी घेऊन. तोच साप चावून हा राजा सात दिवसात मरण. आणि मग ती आकाशवाणी ऐकून परीक्षिती राजानं मरण टाळण्यासाठी भागवत ऐकलं सज्जनो, भागवत. आणि भागवत ऐकलं, सात दिवस ऐकलं. आमच्या तुम्हाला एक विचारू इच्छितो, परीक्षिती राजा अजरामर झाला का? त्याचं मरण टळलं का? नाही. सात दिवसात मरणारा राजा ज्याने मरणाची भीती व्यक्त केली आणि मरण टाळण्यासाठी भागवत ऐकलं, जर मरण मरण टाळण्यासाठी जर भागवत असतं तर माझा परीक्षिती राजा अजरामर राहिला असता. पण ती उणीव असणारी माझ्या भागवतात राहिली. आमचा परीक्षिती राजा मरण जवळ आल्याच्या नंतर विचार केला आणि एका पिंजऱ्यामध्ये जाऊन बसला. आणि पिंजऱ्यामध्ये बसलेला असताना बोरं खायची आठवण झाली. एक बाई बोरं घेऊन चालली होती महाराज, आणि त्या टोपलीमधून बोरं घेतले आणि परीक्षितीनं खायला सुरुवात केली. त्या बोरामध्ये आळी रूपानं, आळीच्या रूपानं तो साप बसलेला होता. जसं बोराचं असणारं साल्ट काढलं तसं त्या आळीचा असणारा साप झाला आणि आमच्या परीक्षितीला चावला आणि परीक्षितीचं गंतव्य स्थान झालं. म्हणून ज्या काही ग्रंथ आहेत त्या ग्रंथामध्ये काही ना काहीतरी संदेह आहे, पण एकच माझी जे शिवमहापुराण आहे किंवा जी माझी शिवकथा आहे याच्यामध्ये कोणताच संदेह नाही महाराज. खरा गृहस्थाश्रम कोणी करावा आणि कसा करावा हे जर शिकायचं असलं तर बाकी ग्रंथाकडे जायचीच जरूरत नाही. माझं शिव शिवकथा ऐका किंवा शिवमहापुराण ऐका. जन्मापासून अंत्येष्टीपर्यंत असणारं ज्ञान तुम्हाला इथं मिळेल. आणि म्हणून ही सर्वात कथा श्रेष्ठ आहे म्हणून सांगितलं महाराज. जय जय शिवकथा, जय श्री शिवकथा, जय जय शिवकथा, जय श्री शिवकथा.
जय जय शिव कथा, जय श्री शिव कथा, जय जय शिव कथा, जय श्री शिव कथा.
इसे श्रवण कर मिट जाती है, इसे श्रवण कर मिट जाती सौ जन्म जन्म की व्यथा व्यथा व्यथा. जय जय शिव कथा, जय श्री शिव कथा, जय जय शिव कथा, जय जय शिव कथा.
जय जय शिव कथा, जय जय शिव कथा, जय जय शिव कथा, जय जय शिव कथा.
इसे श्रवण कर मिट जाती है, इसे श्रवण कर मिट जाती सौ जन्म जन्म की व्यथा व्यथा व्यथा. जय जय शिव कथा, जय श्री शिव कथा, जय जय शिव कथा, जय श्री शिव कथा.
जय जय शिवकथा, जय श्री शिवकथा, जय जय शिवकथा, जय श्री शिवकथा.
सांगितलं, इसे श्रवण कर मिट जाती है, इसे श्रवण कर मिट जाती सौ जन्म जन्म की व्यथा व्यथा व्यथा. जय जय शिव कथा, जय श्री शिव कथा. शिव कथा सुंदर करतारी, संशय विहग बिळाव निहारी. तेरा संशय सब भागेगा, मेरा संशय सब भागेगा, तेरा संशय सब भागेगा, मेरा संशय सब भागेगा. श्री हनुमत कर जथा जथा जथा. जय जय शिव कथा, जय श्री शिव कथा. सांगितलं, तुमचा सुद्धा संशय आणि माझा सुद्धा संशय संपून टाकणं जो ग्रंथ आहे ते म्हणजे शिवकथा आहे. आणि अशा या शिवकथेमध्ये परम गूढ आहे महाराज, परम गूढ आहे, परम रहस्य आहे, फार मोठं रहस्य आहे. आणि हे रहस्य जर ऐकायचं असेल तर त्या ठिकाणी असणारी वृत्ती आमची चांगली होणं महत्वाचं. आमची वृत्ती चांगली होणं महत्वाचं आहे. आमच्या वृत्तीला असणारं सृजित करणं महत्वाचं आहे, त्याच्यात सात्विक गुण आणणं महत्वाचं आहे. कारण का माझी शिवकथा जी आहे नव्हे, माझा शिव जो आहे कितीही दुराचारी असू द्या महाराज माणूस. आज बरेच लोक भीती घालतात माझ्या शिवाची, इतर संप्रदायाचे लोक भीती घालतात, ए अरे ते तसं नको करू, महादेवाचं मंदिर आहे, देव आहे तो महादेव आहे, आणि त्याचा तिसरा डोळा आहे, त्यांनी एकदा उघडलं की मग हाय गयच करीत नाही तो. भीती घालतात महाराज, भीती. पण सज्जनो, कितीही दुराचारी असला आणि तो जर दुराचारी पाप करून ज्यावेळेस त्याला पश्चाताप होतो आणि तो शरण जातो, त्यावेळेस किती दुराचारी असू द्या महाराज, भगवान शिव त्याला आणि त्याचं पाप नष्ट करून स्वतःमध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न करतो तो शिव. इतर देवी देवता नाही, इतर देवी देवता तुम्हाला जवळ येऊ देणार नाही, पण कितीही चांडाळ असू द्या, किती पापी असू द्या. मी मागच्या वर्षी तुम्हाला कथानक सांगितलं होतं देवराज नावाच्या ब्राह्मणाचं. पुढं बिंदुक नावाचा ब्राह्मण आहे आणि त्या बिंदुक नावाचा ब्राह्मण सुद्धा अग्निहोत्र करत होता, षटशास्त्री होता, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण सर्व पारंगत होते त्याला. भिक्षाटन करायचा आणि विद्वान असणारा ब्राह्मण गावामध्ये पोट भरत नसल्या कारणानं दुराचार करायला लागला, दुराचार करायला लागला. आणि दुराचार करत असणारा ब्राह्मण ज्यावेळेस समोर आला त्यावेळेस लोकांनी त्याला हाकलून द्यायला सुरुवात केली. वेशा ठेवली महाराज त्यांनी, मदिरापान करायला लागला, मांसाहार करायला लागला आणि वेशा ठेवली, वेशा. त्यावेळेस लोकांना ते खपलं नाही, पटलं नाही महाराज. आणि त्या असणाऱ्या बिंदुक नावाच्या ब्राह्मणाला प्रत्येक जण हाकलून द्यायला लागलं. अनुक्रमे आमचा बिंदुक नावाचा ब्राह्मण मरण पावला आणि मेल्याच्या नंतर पिशाच योनी भोगायला लागला. काय बनला? पिशाच बनला, भूत भूत बनला. आणि भूत बनलेला हा आमचा बिंदुक नावाचा ब्राह्मण मरण पाहून भूत बनला. आणि इकडे असणारी त्याची पत्नी जी होती चंचुला, ती चंचुला परमपतिव्रता होती महाराज. चंचुला असणारी परमपतिव्रता असणारी त्या चंचुलेनं आपल्या पतीच्या पावलावर पाऊल ठेवून धर्म सांभाळायचा विचार केला. पण दुराचारी बनलेला आमचा बिंदुक नावाचा ब्राह्मण आणि त्या ब्राह्मणाची असणारी ही पत्नी आहे म्हणून सगळेजण हाकलून देऊ लागले. सांगितलंय, चल चल चालते हो चल. दुराचारी ब्राह्मणाची बायको असणारी आणि आमच्याकडे भिक्षा मागायला येतेस, लाज नाही वाटत तुला? चाल निघून जा, चालती हो. आणि मग त्या असणाऱ्या स्त्रीनं आणि ना इलाजानं आणि दुराचाराचा मार्ग पकडला. बिंदुक नावाच्या ब्राह्मणाची पत्नी, तिनं व्याभिचार कर्म चालू केलं. ब्राह्मण कुळाची पत्नी आणि तिनं व्याभिचार आणि व्याभिचार कर्म करू लागली. सज्जन हो, जोपर्यंत तारुण्य तोपर्यंत सौंदर्य. सौंदर्य म्हणजे एक अनमोल ठेवा आहे, अनमोल ठेवा आहे. ईश्वरानं दिलेलं एक गुह्य आणि अनमोल आहे महाराज. याचा विपर्यास होता कामा नये, याचा विपर्यास होता कामा नये. दुराचरण रूपानं, अनैतिकतेनं, पण ज्यावेळेला तारुण्याचं आणि ढाळे लागून जातं, ढाळ उतार वय लागतं, त्यावेळेस तारुण्यातली असणारी सुंदरता संपून जाते. आणि मग ज्यावेळेला ती वेशा होती आमची, बनली होती आमची चंचुला, बिंदुक नावाच्या ब्राह्मणाची पत्नी, जोपर्यंत तिच्याजवळ तारुण्य आणि सुंदरता होती तोपर्यंत असणारे व्याभिचारिक तिथं यायचे. पण ज्यावेळेला सौंदर्य नष्ट झालं त्यावेळेस कोपऱ्यातला कचरा बनली महाराज. आणि कोपऱ्यातला कचरा बनलेली ती आमची चंचुला दुःखानं व्याकुळ व्हायला लागली की मी कोण्या धर्मपंथाची आणि काय करत बसले होते, मी कोणत्या कुळात जन्म घेतला आणि कोणतं कुकर्म मी करत राहिले. काय ही दुर्बुद्धी सुचली केव्हा? तारुण्य संपल्याच्या नंतर. तारुण्य संपलं आणि वार्धक्य सुरू झालं, सुंदरता संपली आणि मग पश्चाताप सुरू झाला. आणि ज्यावेळेस पश्चाताप सुरू झाला त्यावेळेस सगळं संपलेलं होतं महाराज. स्मरणशक्ती नष्ट झाली, शरीरातलं कानाचं ऐकणं, डोळ्याचं पाहणं, हाताचं काम करणं, पायाचं चालणं, जे इंद्रियाची असणारी ताकद चेतना आहे ती विलयाला निघालेली होती.
आणि मग त्यावेळेला पश्चाताप करून अर्थ नाही महाराज. आणि प्रत्येक जीवात्मा मग सांगितलं ना, का रे गळ्यात का लिंग घालत नाही? त्याची आई म्हणते महाराज, आणि मग आता लग्न झाल्यावर घालू ना दोघायला सोबतच, नवऱ्याला आणि बायकोला. ही परिस्थिती महाराज आज. पण ज्यावेळेला जोपर्यंत ब्रह्मचर्य आहे तोपर्यंतच धर्माची असणारी बेसमेंट तयार करा. एकदा तुमच्या मागे आणा लागला, आणा आणा, की मग तुम्हाला कर्म करावं की प्रपंच करावा आणि केव्हा धर्म करावा हे सुचत नाही. आणि म्हणून ह्या चारही आश्रमाचं मूळ जर म्हटलं तर गृहस्थाश्रम आहे. आणि त्या गृहस्थाश्रमामधून आम्ही जर आमचा पाया मजबूत केला धर्माचा तर आपण आपलं जीवन सुफल आहे म्हणून समजा. पण ते जर समजा पन्नास वर्षाचा होत चालला आणि गळ्यात जर देव नाही घातला, लिंग नाही घातला, तर तो देव असणारा जो तुम्हाला जन्म घालणार आहे तो विचार करत असेल की मी उलट चूक केली ह्याला चांगल्या कुळात जन्म देऊन. तुम्हाला पश्चाताप होत नाही तर त्याला पश्चाताप होत असेल की याला मी या ह्याच्या कुळामध्ये घातलं. म्हणून सज्जनो, चारही आश्रमाचं मूळ असणारं ब्रह्मचर्य आणि त्या ब्रह्मचर्यामध्ये धर्म आहे. आणि तो धर्म जर आचरण केला तर अर्थ कळून जातो. धर्माच्या पुढं दुसरा असणारा पुरुषार्थ अर्थ आहे. आणि त्या धर्माचा अर्थ कळला की मग आमच्या जीवनाचा अर्थ आणि मग येणारी संपत्ती म्हणजे अर्थ. आणि ज्यावेळेस अर्थ मिळतो त्यावेळेस काम पूर्ण होतो, म्हणजे कामना पूर्ण होतात. आणि ज्यावेळेस कामना पूर्ण होतात मग आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोहीकडे, मग जिकडे तिकडे असणारा आनंदी आनंद आहे. आणि जो आनंद आहे तोच एक प्रकारचा मोक्ष आहे महाराज. आणि हा जर मोक्ष, हा जर शिव समजून घ्यायचा असेल, कळून घ्यायचा असेल तर पश्चाताप होणं महत्वाचा. आणि तो पश्चाताप आमच्या चंचुलेला झाला. आयुष्य सरत आल्याच्या नंतर, तारुण्य संपल्याच्या नंतर, म्हातारपण आल्याच्या नंतर दुराचार केला, व्याभिचार कर्म केलं आणि शेवटी गाववाल्यांनी हाकलून दिल्याच्या नंतर ती माऊली असणारी निघाली महाराज, यात्रेला निघाली. कारण का फुकट खायला कुठे भेटतं? यात्रेमध्ये, दिंडीमध्ये, पदयात्रेमध्ये. आणि मग त्या पदयात्रेमध्ये निघाली आमची चंचुला. त्याच्यामध्ये नामस्मरण होत सगळं शरीर रोमांचित होत चाललं. आणि अनुक्रमे सेलू सारख्या ठिकाणी आमच्या शंकरलिंगाच्या सानिध्यामध्ये आणि शिवकथा चालू होती महाराज. अशा ठिकाणी ती चंचुला पोहोचली. तिनं ऐकलं ते आणि ऐकून त्या वक्त्यानं असणार पाप कशाला म्हणावं आणि पापाचे फळ काय आहे हे सांगायला सुरुवात केली. आणि मग एक एक असणार पाप आमच्या त्या स्त्रीनं समजून घ्यायला सुरू केलं आणि हृदयात खोचायला लागलं, हो हे पाप मी केलंय, हे पाप मी केलंय. डोळ्यातून अश्रुधारा लागल्या, दुराचार केला आणि मग ते पाप असणारे समोर यायला लागले. आणि ज्यावेळेस पापाचं फळ असणार वक्त्यानं सांगितलं महाराज, त्यावेळेस उद्विग्नता निर्माण झाली की हे घोर महापाप भोगायला आपल्याला लागणार आहे पुढं. मानव जन्म मिळालेला आपण व्यर्थ घातला. क्या किया, क्या किया, क्या किया रे हो, क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे.
क्या किया, क्या किया, क्या किया रे, क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया.
अमृत को छोड़ा पीता शराब है, भगवान के नाम मुख मोड़ दिया. तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे. जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे.
जिसे पाना था उसको ही खो दिया रे, जिसे पाना था उसको ही खो दिया रे, जिसे पाना था उसको ही खो दिया.
विषय के बंध में बांधा गया तू, संत समागम को भूल गया तू. विषय के बंध में बांधा गया तू, संत समागम को भूल गया तू. तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे. जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे.
जिसे पाना था उसको ही खो दिया रे, जिसे पाना था उसको ही खो दिया.
रे, पाना था उसको ही खो दिया.
क्या किया, क्या किया, क्या किया रे, क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे.
जिसे पाना था उसको ही खो दिया रे, जिसे पाना था उसको ही खो दिया.